ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः 86. मर्यादा ओलांडल्याचं कारण देत मराठ्यांना आरक्षण नाकारले. या अपयशानंतर मराठ्यांनी आपली रणनीती बदलत वेगळ्या आरक्षणाची मागणी बाजूला ठेवून थेट ओबीसी कोट्यात 19% कुणबी असल्याचा दावा करत आरक्षणाची मागणी केली. जरांगे पाटील यांच्या गैरराजकीय नेतृत्वाखाली गरजवंत मराठ्यांना मोठ्या प्रमाणावर एकत्रित करण्यात आलं. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये जरांगे पाटील यांनी पहिल्यांदा निजाम काळात कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळावे यासाठी उपोषण सुरू केले. नंतर या मागणीचे स्वरूप बदलले आणि संपूर्ण महाराष्ट्रात इंग्रजांच्या काळात कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळावे अशी मागणी होऊ लागली. अखेरीस संपूर्ण राज्यातील सरसकट मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळावे अशी मागणी रेटून करण्यात आली. म्हणून इथे प्रथमतः मराठा कुणबी जातीच्या समूहाच्या इतिहासाचा संक्षिप्त आढावा घेणं आवश्यक आहे. मराठा कुणबी जातसमूह. मराठा साम्राज्यातून पुढे आलेल्या मराठा या प्रादेशिक ओळखीचे रूपांतर ब्रिटिश काळात एका जातीत झाले. सुरुवातीला जेव्हा ब्रिटिशांनी त्यांचे रेस, वंश किंवा ट्राईब, आज आपण ज्यांना आदिवासी म्हणतो, असे वर्गीकरण केले तेव्हा त्यांनी मराठ्यांमध्ये दोन वर्ग पाहिले. 96 कुळी मराठ्यांचा अभिजन राजेशाही वर्ग आणि पशुपालक आणि शेतकरी कुणबी जातींनी बनलेला सामान्य वर्ग. समाजशास्त्रीयदृष्ट्या कुणबी ही एकाच वेळी व्यावसायिक, वर्गीय आणि जातीय ओळख आहे. शेती हा व्यवसाय अनेक जाती करत असल्यामुळे कुणबी ही जात एक खूप छिद्रे असलेल्या चाळणीसारखी आहे. यात इतर खालच्या जातींनी समाविष्ट होणं शक्य होत आलेले आहे. हेच विधान मराठा जातीसाठीही लागू होते. मराठा जातीत प्रवेश करून कुणबी जातीतील अनेकांना त्यांचे त्या त्या ठिकाणच्या स्थानिक जातींच्या उतरंडीतील स्थान वरती नेता आले. या उतरंडीत वरचे स्थान पटकावण्याची चढाओढ 20व्या शतकाच्या पूर्वार्धात शिगेला पोहोचली. त्याचे एक महत्त्वाचे कारण ब्रिटिशांनी सुरू केलेली जातीय जनगणना हे होते. दुसरे महत्त्वाचे कारण महाराष्ट्रात गाजलेला वेदोक्त पुराणोक्त वाद हे होते. कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून क्षत्रिय असल्याचा दावा करून वेदोक्त मंत्रोच्चारणाची मागणी केली होती. पण महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी ते शूद्र असून त्यामुळे त्यांच्यासाठी पुराणोक्त मंत्रोच्चारच हे ठासून सांगितले. तेव्हापासून मराठा ही जातीय ओळख म्हणून घट्ट होत गेली आणि त्यात सुरुवातीला शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्यांचा आणि स्वतःची ब्राह्मणेतर म्हणून ओळख असलेल्यांचा एक मोठा गट सामील झाला. परंतु हळूहळू क्षत्रिय ओळख मिळवण्याची अभिलाषा इतकी तीव्र होत गेली की ब्राह्मणेतर ओळख व जात्यंतराचं समाजकारण व राजकारण मागे पडलं. आणि गंमत म्हणजे 20व्या शतकाच्या सुरुवातीला मराठ्यांमधील उच्चभ्रू वर्गानं कुणबी म्हणून ओळख सांगणाऱ्यांना त्यांनी कुणबी ओळख न सांगता मराठा ओळख सांगावी म्हणून भरपूर प्रयत्न केले. जसे प्रयत्न आज मराठा नेते त्यांच्या जातबांधवांनी मराठाऐवजी कुणबी ओळख सांगावी म्हणून करत आहेत.
स्वातंत्र्यानंतर मराठे खऱ्या अर्थानं राज्यकर्ती जमात झाले आणि अनेक कुणबी मराठे झाले. पण आजही 96 कुळी मराठ्यांची कुटुंबे मोजकीच आहेत. मराठा जाती अंतर्गत असलेल्या उतरंडीच्या तळाशी असलेला जो मोठा गट आहे त्यांची सामाजिक आर्थिक परिस्थिती मात्र तोळा मासाचा आहे. पण त्यांचे जे जाती अंतर्गत नाते आणि सामाजिक संबंध आहेत त्यातून त्यांना मराठा जातीकडे असलेल्या सामाजिक व राजकीय सत्तेचा थोडासा का होईना फायदा होतोच. त्यामुळे जातीच्या अंतर्गत उतरंड असूनही महाराष्ट्रात मराठे हे अजूनही एक मजबूत आणि मोठी राजकीय शक्ती आहेत. शिवाजी महाराजांपासून सुरुवात झालेल्या मराठ्यांच्या इतिहासातून त्यांना क्षत्रिय ओळख मिळाली आहे. शेतकरी ही ओळखही यात महत्त्वाची होती. पण फुल्यांकडून आलेला ब्राह्मणेतरांचा वारसा मात्र आता उरलेला नाही. जरांगे पाटलांच्या मागणीखातर गेल्या सप्टेंबर महिन्यात शिंदे सरकारनं न्यायाधीश शिंदे समिती स्थापन केली. संपूर्ण महाराष्ट्रात कुठे कुठे मराठ्यांना कुणबी म्हणून नोंदी आहेत याचा शोध घेण्याचं काम या समितीकडे आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडे ज्यांच्याकडे कुणबी असल्याची ओळख नाही त्यांच्या मागासलेपणाची शहानिशा करण्याचं काम शिंदे सरकारनं दिलंय. परंतु नवी मुंबईपर्यंत आलेल्या मराठ्यांच्या अवाढव्य मोर्चानं सरकारला अधिसूचना काढण्यास भाग पाडले. समिती आणि आयोगानं त्यांचं काम संपवण्यापूर्वीच सगेसोयरे एक विरोधी संकल्पना. अधिसूचनेच्या मसुद्यानं सगेसोयरे ही एक नवीन संकल्पना पुढे आणली आहे. या मसुद्यानुसार कुणब्यांचे सगेसोयरे कुणबी जातीच्या.